दोन पोरं कामाला ठेवले ती त्यांनी. एखादा मेला का नाही, गेलाच बघा फोन, मामा मेला, मामा आलाच बघा, आला की हा हो करायचं की निघायचं. कोण मेला, कोण सावडायचं, कोण कशाला, एवढंच काम मामाने केलं, दुसरं काही काम केलं नाही. लोकांनी सगळ्यांनी म्हणजे ओळखलं त्यांना. आता त्या विजय गायकवाडांनी सांगितलं, विजयरावांनी काय सांगितलं, ही मंडळी सगळी त्यांच्याकडेच होती. सुरुवातीला आमदार करताना मी, आप्पासाहेब, आम्ही सगळे होतो. याच्यानंतर काय मंडळी इथली होती, परंतु ह्या मंडळीला सुद्धा बाहेर काढण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. ह्यांना फक्त मनीचा गँग पाहिजे. आज इथं काय परिस्थिती आहे, इथं ठराविक लोकांना फक्त कामं मिळत आहेत, ते कार्यकर्ते झाले. तुम्ही आहे का? तुम्हाला काम आहे का? अजिबात नाही. म्हणून उद्याची निवडणूक फार महत्वाची आहे मित्र. सुप्रियाताईंनी काय केलं, काय नाही केलं, सुप्रियाताईंनी जेवढा निधी होता ती तुमच्या हातात दिला, मामाच्या हातात दिला, अजितदादाच्या हातात दिला, त्यांनी वाटला. ही काय सुप्रियाताईंची चूक होती का? एवढा विश्वास टाकला, पण विश्वास टाकल्यानंतर गळा कापण्याचं काम या महाशयांनी केलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला आज सांगतो, या ठिकाणी बसलेली जी मंडळी आहे, या मंडळीला वरच्याचं काय बरं चाललंय, मांडीला मांडी लावून बसतात, पण जळतंय तुमचं, तुमचं जळतंय, कार्यकर्त्यांचं जळतंय. म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये तुतारी आहे, तुतारीच्या पुढचं, तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं पुढचं बटन दाबून आपण जास्तीत जास्त मताने निवडून द्यावं, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ, खूप.